हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असं सगळे भांडे वगैरे घासून सगळं स्वच्छ करून घेतलं, खिडकी वगैरे सगळं, ज्या स्टाईल होत्या त्यासुद्धा सगळ्या घासून धुवून वगैरे सगळं स्वच्छ केलं, सगळे कपाट वगैरे सगळं खाली केलं, कपाटावरची भांडी धुतली सगळी, ब कपाटसुद्धा स्वच्छ असं घासून वगैरे धुवून ठेवलं, सगळी भांडी एकाने एक भांडं धुवून घासून स्वच्छ ठेवलं. तरी मी आधी डब्बे सगळे घासले होते आणि आणि परत नंतर भांडी वगैरे सगळी कपाटावरची घासायला घेतली होती, त्यामुळं थोडा लोड कमी आला. नाही तर एवढं सगळं एकदम जर घासायचं म्हटलं तर अख्खा दिवस जातो. तर इथं तरी मी शनिवारी मुलींची स्कूल लवकर सुटणार होती, मग नंतर अकरा बाराच्या नंतरच सगळी भांडी वगैरे घासायला घेतली होती. ती पू बरोबर चार वाजेपर्यंत मी सगळं भांडी घासून धुवून नंतर परत कपाटाला लावून वगैरे सगळे व्यवस्थित स्वच्छ ठेवले होते. आणि जे काही स्टाईल वगैरे आहे, किचन ओटा वगैरे सगळं घासून धुवून एकाने एक भांडं घासून धुवून ठेवलं होतं. नंतर इकडं झाडू वगैरे मारून सगळं स्वच्छ करून घेतलं होतं. की म्हणजे कसं कपाटामागचं एकदा कपाट काढलं ना आणि त्याच्यामागचं झाडून घ घेतलं की मग टेन्शन नाही, कारण परत एकदा कपाट लावलं की नंतर झाडू वगैरे मारता येत नाही. म्हणून कपाट सगळं ते आम्हाला निघत नव्हतं तरीसुद्धा खूप प्रयत्न करून ते कपाट काढलं आणि लावतानासुद्धा खूप धडपड केली, त्यावेळेस ते कपाट लागलं. तर माझ्या छोट्या मुलगीनेच कपाट आहे तर ते व्यवस्थित लावलं होतं. तिला मी म्हणत होती नको तुला नाही येणार लावता, तरी नाही ती म्हटली नाही मी लावणारच. तर आता इथं तीच कपाट आहे बघा, ती लावते. थोडंसं वरती तो बीम आला आहे त्यामुळे थोडंसं कपाट लावण्यासाठी अडचण होत होती, म्हणजे असं बसत नव्हतं. तर हे कपाटावरचा वरचा भाग आहे तो अर्धा त्या बीम आहे ना त्याच्या खाली जातं, त्यामुळे ते बसताना खूप अडचण येते, पटकन असं बसत नाही. आणि हे त्यांनी म्हणजे मिस्टरांनी फिट करून घेत तिथं कपाट दिलं होतं मला, पण त्याच्या मागंसुद्धा मला घाण दिसत होती खूप अशी, म्हणून म्हटलं नाही ते कपाट सगळं काढून त्याच्यामागचं झाडून वगैरे घेतल्याशिवाय म्हणजे असं साफसफाई केली असं वाटणार नाही, म्हणून ते कपाट आहे ते खूप प्रयत्न करून काढलं. आणि आता लावताना पण दोघींच्या आमच्या खूप कसरत चालू आहे लावण्यासाठी.
पकड की दोन मिनिटं खाली.
खालून कपाटाला सपोर्ट देते आणि ही दिश आरो आहे ती वरती कपाट आहे ते ॲडजस्ट करून बसवत आहे.
थांब, दुसरं वाला बसा ना ग.
तर तिला मी म्हणत होती तुला येणार नाही बसवायचं, तरी पण तिचा हट्ट मला येणार आणि मी लावणारच.
थांब की अगं, कुठं
त्या नादात माझं ते ताटं ठेवायची जाळी तीच तोडली बघा ती.
थांब.
नाही, त्याच्यात तिथला खिळा असतो ना, तर तो निघाला होता. मग नंतर मी खिळा वगैरे लावून घेतला, मग तो व्यवस्थित बसलं. खूप धडपड करावी लागली, खूप प्रयत्न करावा लागला लागला त्यावेळेस जाऊन कुठे हे कपाट आहे ते व्यवस्थित असं बसलं होतं. तर खूप सारी हेल्प झाली होती आरूची मला भांडी एवढी सगळी घासताना धुताना सगळे भांडी तिने मला हातात आणून दिली. नंतर पंख्याखाली सुकायला वगैरे पालथी घालून व्यवस्थित सामान भरतानासुद्धा हेल्प केली होती. तर आरू ह्यासाठी तरी मुली हवी, एक तरी मुलगी हवीच. मला तर देवाने दोन दोन मुली दिलेल्या आहेत. तर इकडे कपाट वगैरे आहे ते स्वच्छ असं परत एकदा ती पुसून घेते, कारण लावताना थोडंसं त्याच्यावर ते धूळ वगैरे असं म्हणजे पडलं होतं, तर ती व्यवस्थित आणि एकदा सुक्या कपड्याने पुसून वगैरे घेतलं. तर नंतर ते कपाट वगैरे, नंतर भांडी वगैरे लावली स्वच्छ असे व्यवस्थित. पण ते मी शूटच नाही घेतलं, लास्टला मी दाखवते शूट ते केलेलं व्यवस्थित असं प्रॉपर. तर आता हा दुसऱ्या दिवशीचा आहे. भांडी वगैरे लावल्यानंतर खूप कंटाळा आला म्हणून शूट काही घेतलंच नव्हतं. तर माझा फ्रीज राहिला होता साफ करायचा. मग दुसऱ्या दिवशी फ्रीज आहे तर तो व्यवस्थित बघू शकता कसं पिवळं पिवळे डाग पडल्यासारखे झालेत. जवळजवळ पंधरा दिवस मी फ्रीज साफच केला नव्हता, कारण सगळं स्वच्छ करायचं होतं म्हणून. तर नंतर इकडे मस्त असं फ्रीज आहे तो स्वच्छ करून घेतला. सॉफ्ट कात्याने असं ते घासून वगैरे विम जेल टाकून वगैरे सगळं स्वच्छ घासून पुसून घेतलं.
लावते फ्रीज.
आणि नंतर जे काही फ्रीजमध्ये भाजीपाला वगैरे होता तर तो स्वच्छ ठेवून घेतला. आणि आता फ्रीज आहे तो मस्त असं चकचक करत आहे. छान वाटतं फ्रीज स्वच्छ केल्यानंतर, खूप छान दिसत होता. कारण मी फ्रीज स्वच्छ केला नव्हता तर पंधरा दिवस झाले होते केलाच नव्हता, तर खूप असं डाग पडल्यासारखं असं वाटत होतं. मग परत आहे तसं सगळं सामान लावून ठेवलं. फ्रीजमधलं सगळं आधी सामान काढून सगळं स्वच्छ घासून वगैरे त्याला फॅन लावून सुकवून घेतलं आणि नंतर मग सगळं ते फ्रीजमधलं सामान ठेवून वगैरे सगळं व्यवस्थित लावून दिलं. तर इकडं बघू शकता अशा प्रकारे माझं किचन आहे तो ऑल ओव्हर सेट झालेला आहे. खूप छान मन प्रसन्न वाटतं आता किचनमध्ये जायला आणि खूप छान वाटत होतं. एकदाची झाली दसऱ्याची साफसफाई, आता दिवाळीला मी काही करणार नाही. तर ही दसऱ्याची केली हीच खूप आहे. सगळं भांडी वगैरे सगळे डब्बे, काचेच्या बरण्या वगैरे सगळं फ्रीज वगैरे सगळं टोटल साफ झालेलं आहे. हॉलमधलं पण सगळं झालेलं आहे, फक्त गोधड्या धुतलेल्या नाहीत, कारण कंटिन्यू पाऊस एवढा पडत आहे की काही विचारायला नको, गोधड्या तरी सुकणारच नाही. कारण रोजची रेग्युलरची जी कपडे आहेत ती सुकत नाहीत, मग गोधड्या कुठे सुकणार, तर म्हणून मी काही गोधड्या धुतलेल्या नाहीत. तर अशा प्रकारे माझा किचन आहे तो एकदम मस्त आणि क्लीन चकाचक अगदी झालेला आहे.
किचनचा कोपरा आणि कोपरा सगळा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि हॉलसुद्धा स्वच्छ केलेला आहे, पण मी ते शूट घे केलेलंच नाही काहीच, कारण असंही रोज झाडू वगैरे मारताना हॉलमधलं वरतून वगैरे असं झाडू फिरवूनच घेतो रोजच्या रोज, त्यामुळे ते काही टेन्शन नाही. पण इम्पॉर्टंट किचन असतं. माझ्याकडे फक्त हॉल आणि किचन असेच दोन रूम आहेत, बेडरूम वगैरे नाही आहे. तर माझं चकाचक असं किचन झालेलं आहे एकदाचं. झाली दसऱ्याची साफसफाई. आता बघितल्यानंतर, भांडी बघितल्यानंतर, किचन बघितल्यानंतर जे सुख आणि समाधान मिळतं मनाला, काय सांगू तुम्हाला. आणि जे काही जेवण करण्याचा उत्साह आहे तो खूप मिळतो. तर thank you, bye bye.